हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Monitor. Monitorचा मराठीत अर्थ वर्गातील खास जबाबदाऱ्या असणारा विद्यार्थी, संगणक पटल, माहिती दर्शक, नोंद आणि तपासणी करणारे यंत्र, बारकाईने लक्ष ठेवणे, देखरेख करणे किंवा तपासणे होत आहे. Monitorला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Your doctor will monitor your blood pressure. दुसरा वाक्य आहे, Many students were absent, including the monitor. तिसरा वाक्य आहे, We selected him as our monitor. चौथा वाक्य आहे, She was staring at her computer monitor. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.